एक सांगतो तुम्हाला, हा समाज भीतीला निश्चितच असतो, पण त्याला आधार देणारा जर असेल तर तोच विश्वास खऱ्या अर्थाने मिळतो. आणि मुरबाड मतदारसंघामध्ये त्यांना आधार मजबूत मिळालेला आहे. त्यामुळं विरोधी पक्षाने कितीही काही सांगितलं तरी नाहीच, किसन कथोरे एके किसन कथोरे. आपण सगळ्यांनी पाहिला, कार्यकर्ते आहेतच, नागरिक मुस्लिम आहेतच, पण माझ्या महिला भगिनी किती मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या आणि हा विश्वास गेल्या 15 वर्षात कमवला, एक दिवसाचा नाही, 15 वर्षापासून त्यांच्यावर प्रेम करत आलो आणि त्या प्रेमाचा आज त्यांनी स्फोट केला. मला माहीत नव्हतं माझ्यावर एवढं प्रेम करतात, आज तो मला डोळ्यात पाहायला मिळाला.
मुस्लिम समाज तर साहेबांच्या मागे आहेच, पण मला असा दाखवा का कोणता समाज साहेबांच्या मागे नाही आहे. हा जो विकासाचा महामेरू आहे हा 90% समाजकारणावर यांचा कारभार आधारित आहे आणि 90% जर समाजकारण झाला तर त्याच्यात मुसलमानही आहे, हिंदूही आहे आणि दलितही आहे. दलितांचा वाटा आमच्यापेक्षा मोठा आहे, कारण त्यांची मतं आमच्या मतदारसंघात आमच्यापेक्षा जास्त आहे. आणि दलितांसाठी जो साहेबांनी बदलापूरला निर्णय घेतलेला आहे तो 10 जिल्ह्यामध्ये या 15 वर्षात कोणी घेतलेला मी बघितलेला नाही आहे. हे ज्वलंत उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे त्यांनी बदलापूरच्या नदीवर जे स्मारक बनवलं आहे, त्याच्यासमोर शिवाजी महाराजांचा आता जो अश्वारूढ पुतळा तयार होतो आहे, त्या बाजूला नदीच्या शंकरचे देव आहेत त्यांचा जे पुतळा तयार होतो आहे आमच्यासाठी, इथे आता एक हॉल तयार होतो आहे. तर आम्ही हे जर प्रत्येक गोष्ट जर बघितली तर ते दूरदृष्टी आहे. दूर अंदेश बडा तंग नजर होत आहे. ह्या दूर अंदेशीने साहेबांनी प्रत्येकाला आपलंसं करून घेतलेलं आहे. काही लोकांचं स्पष्ट मत आहे का साहेबांनी काय केला, हात कंगन को आरसा क्या, साहेबांनी काय केलं? मग हात कंगन को आरसा क्या, तुम्ही ज्या रस्त्याने फॉर्म भरायला आले ना तो रस्ता कोणी बनवला? तुम्ही फॉर्म भरण्यासाठी अफिडेविट बनवण्यासाठी जिथून स्टॅम्प आणला ती इमारत कोणी बनवली? जिथे तुम्ही फॉर्म जाऊन सबमिट केला आपला ती इमारत कोणी बनवली? येताना महाराजांच्या पुतळ्याला तुम्ही हार अर्पण केला तो पुतळा कोणी बनवला? तुम्ही गावातनं तुमच्या निघाले, भरधाव वेगाने फॉर्म भरण्यासाठी आले, तो रस्ता कोणी बनवला? विकास झालाच पाहिजे आणि हा विकासाचा महामेरू आहे. 288 आमदारांमध्ये मला वाटतं 10 आमदारांमध्ये ह्या आमदाराचं नाव येतो, ते याच्यासाठी असतो का साहेबांकडे ना JCB आहे, साहेबांकडे ना पोकलेन आहे, साहेबांकडे ना RMC plant आहे, साहेबांकडे ना डांबर प्लांट आहे, ना साहेब बिल्डर आहेत. मग साहेबांकडे काय आहे? साहेबांकडे आम जनता आहे, तुम्ही आणि आम्ही आहोत, आणि साहेबांकडे मतदार आहे. इतका जर मतदारांचा भरघोस जर साहेबांना पाठिंबा आहे, कालची तुम्ही बदलापूरची रॅली बघा, कमीत कमी 15,000 महिला होते आणि पुरुष त्या रॅलीमध्ये. आजची ही मुसलमानांची सभा बघा, कोणाला वाटला नव्हता ये बिखरे हुए मोती एक माल में आज आ गए, इसका कमाल कथोरे साहब है. आमच्या समाजाची आमचं मत असं आहे की आमच्या समाजाची आम्ही 28 ते 30 हजार मतं पाडू आणि त्याच्यातले 90% मते ही कथोरे साहेबांना पडतील. ही मी बोलत नाही आहे, ही मी दावे करत नाही आहे, मी सामान्य नागरिक आहे. हे तुम्ही जे आत्ता आमचा जनसमुदाय बघितला ना, ही त्याची ग्वाही देतोय का आम्ही कथोरे साहेबांचे आहोत. कथोरे साहेबांनी आम्हाला जवळ केला, आम्हाला प्रेम दिला, आम्ही कथोरे साहेबांचे होतो, आम्ही कथोरे साहेबांचे आहोत आणि आम्ही कथोरे साहेबांचे राहणारच.